न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर शहरातील जुना पुणे नाशिक हायवेवरील संगमनेर कॉलेज आणि 132 केव्ही सबस्टेशन परिसरात भरधाव रॉयल एनफिल्ड GT 650 दुचाकी फुटपाथवरून अविचाराने चालवून अपघात घडविण्याची घटना घडली. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता दुचाकी स्वारासह व्हिडिओ शूट करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार यश अरगडे याने त्याच्या ताब्यातील रॉयल एनफिल्ड GT 650 दुचाकी 26 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास फुटपाथवरून भरधाव वेगाने चालवली. यावेळी झालेल्या अपघातात त्याला गंभीर दुखापत झाली, तर त्याच्या पाठीमागे बसलेला मित्र प्रतीक गुंजाळ हाही जखमी झाला. दरम्यान आरगडे याचा मित्र शिवम दिघे याने मोबाईलमध्ये अपघाताचा व्हिडिओ शूट केला. केवळ तेवढेच नव्हे, तर त्याने दुचाकी स्वारास या अविचारी कृत्यास प्रवृत्तही केले. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला, असे police तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी police उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली असून संगमनेर शहर police ठाण्यात गुन्हा क्रमांक 842/2025 तसेच मोटार वाहन कायद्यातील कलम 184, 189 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी प्रतीक सचिन गुंजाळ, राहणार साई श्रद्धा चौक, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा ahilyanagar. मी व माझा मित्र यश अनुप अरगडे माळा, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर असे आम्ही दोघे आमचा मित्र शिवम दिघे, राहणार एकता चौक, संगमनेर, तालुका संगमनेर याच्यासोबत मिळून रील व्हिडिओ बनवण्यासाठी दिनांक 26/8/2025 रोजी 12:30 वाजता संगमनेर कॉलेज व 132 केव्ही बस सबस्टेशन परिसरातील रस्त्याचे कडेला असलेल्या मुख्य रस्ता सोडून फुटपाथवरून मोटारसायकल भरधाव वेगात चालवली होती. त्यामुळे आमचा अपघात होऊन आम्ही गंभीर दुखापती झालो असून त्याबाबत आमच्या विरुद्ध संगमनेर शहर police स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. आम्ही रील बनवण्यासाठी केलेल्या या कृत्यामुळे आमचे शारीरिक तसेच शैक्षणिक नुकसान झाले असून त्याचा आम्हाला पश्चाताप होत आहे. म्हणून माझी सर्व तरुण मित्रांना व सहकाऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे कुणीही रॅश ड्रायव्हिंग करू नका व स्वतःचे इतरांचे जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे वाहन चालवू नका.
दरम्यान शहर आणि तालुक्यात रॅश ड्रायव्हिंगचे प्रकार आढळल्यास अशा वाहन चालकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन police प्रशासनाकडून करण्यात आलंय. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.